आज मनोजदादांच्या उपोषणाचा आठवा दिवस आहे. महाराष्ट्रात मराठ्यांच्या घरातला कर्ता पुरुष आजारी पडावा तशी अवस्था झाली आहे. जरांगे पाटलांच्या निष्ठावंत जिगरबाज सहकार्यानो, आपला सरसेनापती आज जीवन मरणाची लढाई लढतोय आणि आपलेच जातीला बैमान झालेले पांढरपेशी मराठे पंतांच्या खुशामतीत मशगूल आहेत. म्हणून मला असं म्हणावंसं वाटतं की कसे झाले मर्द मराठे स्वकीय यवनांचे भक्त आणि मराठ्यांच्याच तलवारीला मराठ्यांचेच रक्त. मित्रांनो, हे आज नवीन नाही, हे पूर्वीपासून चालत आलेले आहे. आपल्यासाठी मनोजदादा महत्त्वाचे आहेत. त्यांच्या जीवावर हे सरकार उठलेलं आहे. मर्द मराठ्यांनो, जसं जमेल, जिथं जमेल तिथं आरक्षणासाठी योगदान द्या. आपण आरक्षणाच्या शेवटच्या टप्प्यात आहोत. आता नाही तर पुन्हा कधीच नाही. एक व्हा, जागे राहा, उठा आणि मनोजदादांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा. आपली लढाई सरकारसोबत जेवढी आहे त्याही पेक्षा जास्त आपल्या त्या या गद्दारांच्या विरोधात आहे. निवडणुका जवळ येतील तसे हे बेगडी मराठा प्रेमी मराठ्यांच्या नेत्यांना आपली आपला समाज दिसू लागेल आणि पुन्हा पुन्हा हे आपल्या लढाईला मातीमोल करून पाच वर्षे पसार होतील. पण यावेळी त्यांचा हा डाव हाणून पाडायचा आहे. पाटलांची शेवटच्या श्वासापर्यंत लढण्याची जिद्द आहे. हे मराठाद्रोही सरकार त्यांना खजील करण्यासाठी पुन्हा पुन्हा विचारतंय, क्यों पाटील और लढोगे क्या? आणि पाटील सरकारला तेवढ्याच त्वेषाने उत्तर देतात की आमचे पूर्वज यवनांसोबत रणमैदानात तलवारीचे वार झेलत म्हणत होते, क्यों नहीं बचेंगे तो और भी लढेंगे. आणि मी त्याच रणमर्दांचा वंशज आहे, वारसदार आहे. मी मरणाला घाबरत नाही. मी छत्रपतींचा मावळा आहे. जगणं मरणं आमचं इतिहासात नोंद होणारच असतं, लक्षात ठेवा. आता माघार नाही. आरक्षण तर घेऊच, पण आम्हाला दिलेल्या प्रत्येक घावाचा बदला सुद्धा घेऊ. आम्ही मराठी आहोत, हे आम्ही उसणं कधीच कोणाचं ठेवत नाही. हा पण इतिहास आहे. या व्हिडिओला तुम्ही जिथून पाहत असाल तिथून खाली त्या तालुक्याचं, त्या जिल्ह्याचं, त्या गावाचं नाव कमेंटमध्ये लिहा आणि एक मराठा लाख मराठा अशी घोषणा सुद्धा खाली लिहा. जमलंच तर लढेंगे और जीतेंगे ही सुद्धा लिहा. मित्रांनो, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या झोपलेल्या प्रत्येक मराठ्यांच्या घरापर्यंत ही आवाज गेला पाहिजे, एवढीच इच्छा आहे. न व्हिडिओवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. एक मराठा लाख मराठा. उठा मावळ्यानो, जागे व्हा, आरक्षणाचा धागा व्हा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद.